नमस्कार सर्वांना. तर आज होणार आहे मस्तपैकी मटकीची रस्सा भाजी. तर आता मी ही मटकी आहे ती तव्यात चांगली अशी खरपूस भाजून घेतलेली आहे. तर त्याच्यात एक बघा चांगला मोठाच्या मोठा कांदा घातलेला आहे. कांदा जरा जास्ती घातलेला आहे, खूप छान आणि टेस्टी लागते. तर लहान मुलांच्या आवडीची मस्तपैकी ही भाजी असते रस्सा भाजी, सॉरी मटकीची सुकी भाजी. तर याच्यात मी चटणी टाकलेली नाही, हळद आणि मीठ टाकून कोथिंबीर जरा जास्त टाकून चांगली अशी भाजून घेतली आहे. तेलाचा वापर अजिबात केलेला नाही. मस्तपैकी आता हे जी निम्मी मटकी बाजूला काढून ठेवली आहे मुलांच्यासाठी आणि ह्याची आता मी रस्सा भाजी पण बनवून घेणार आहे छान छान अशी. तर आता ह्याच्यासाठी इकडे शेंगदाणे पण भाजून घेतले ती खरपूस असं. तर आता कढई पण चांगली तापली, आता आपल्याला पाहिजे तेवढं आता मी आता तेल ओतून घेते. तेल आता चांगलं तापलंय कडकडीत, आता जिरं टाकून घेते. तर कांदा काय टाकायची गरज नाही आता आपल्याला. तर डायरेक्ट मी आता लसूण जरा टाकून घेते आता चांगला असा. गॅस कमी ठेवला या, गॅस कमी गॅस कमी ठेवूनच ही करते, नाहीतर सगळं करपून जातं. तर आता चांगला आता खरपूस असा लसूण पण भाजून घेते आता तेलात. तर लसूण मी भरपूर घेतलेला आहे, खोबरं ही काही सुद्धा वाटण घेतलेलं नाही. कमी मसालाच वापरून अशी मटकीची रस्सा भाजी खूप छान आणि टेस्टी लागते. तर आता मला चटणी टाकायची आहे या, तर त्याच्यासाठी मी इकडे चटणी घेतलेली आहे, धना पावडर आहे आपली चटणी आहे. तर आता हे टाकून घेते. तर आता तेल सुटेपर्यंत चांगला आता मसाला आता सगळा भाजून घेतलाय. आता झटकीपट होऊन जाते भाजी, करायला पण सोपी. तर आता मटकी आधी मी भाजून घेतलेली होती, तर आता सगळी मिक्स करून घेते मस्तपैकी आता. तर आता झाकून ठेवते आता पाच मिनिटं अशीच आता. तर आता पाणी सुटतंय आता मस्तपैकी, आता पाणी अजिबात ओतलेलं नाही मी, थोडीशीच आता ठेवलेली आहे झाकून. आता पाणी आता ओतून घेते. तर आता मटकीची रस्सा भाजी शिजत आलेली आहे, पाच मिनिटातच शिजून जाते. मटकीला शिजायला उशीर नाही लागत, तर खूप छान आणि टेस्टी. तर आता मी मीठ आधीच टाकलेलं होतं, हळद पण आधीच टाकलेलं होतं भाजताना मटक्या. तर आता मीठ काही मला टाकायची गरज नाही. तर आता मला ताजं ताजं शेंगदाण्याचं कूट आता मी टाकून घेते भरपूर असं मस्तपैकी घटमुट अशी भाजी होते. लहान मुले सुद्धा आवडीनं खातील इतकी छान भाजी लागते.
मटकीच्या भाजी बरोबर भाकरी खूप छान लागते मस्तपैकी. कोणाकोणाला आवडते मटकीची रस्सा भाजी? मटकीपेक्षा रस्सा भाजी त्याची खूप छान अशी लागते. चिकनच्या रश्श्याला सुद्धा मागं सरणारी मटकीची रस्सा भाजी बनते खूप छान. आणि मसाला पण नाही लय लागत मसाला मटकीची रस्सा भाजी बनवताना. तर आता शेंगदाण्याचं कूट मी टाकलेलं होतं तेव्हापासून मी मटकीची भाजीला आता टोपण लावलेलं होतं मस्तपैकी. तर आता बघूया, आता मस्तपैकी झाली आणि शिजले. शेंगदाण्याचं कूट, भरपूर लसूण, कोथिंबीर, वाव मस्तच. तर आणि शेंगदाण्याचं कूट पण त्याला तेल सुटलंय असं भाजीला, शेंगदाण्याचं कूट असं भरपूर टाकल्यामुळं तर मस्तच. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.